ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक येथील नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना P C C D A, Sandip university आणि पुण्याच्या दि युनिक अकॅडमीच्या वतीनं आज शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा ऑडिटोरियम येथे झालेल्या या सोहळ्यात शहर आणि जिल्ह्यातील तेरा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यामध्ये लीना ठाकरे, प्रज्ञा पगार, स्वप्नील कदम, योगेश आसावा, जागृती पाटील, मंगेश चौधरी, श्रीहरी मोकळ, आदिती देवी शेजवळ, मोहम्मद जुनैद, निकेश खोतकर, भूषण विस्पुते, भानुदास आभाळे, रश्मी देशपांडे, धनश्री देवरे या गुणवंत शिक्षकांचा समावेश आहे. संदीप युनिव्हर्सिटीतील कॉलेजचे प्राचार्य पंकज धर्माधिकारी, दि युनिक अकॅडमीचे तुकाराम जाधव, कपिल हांडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी केले. तसेच पाटीलनगर सिडको संचालक शिक्षक श्रीहरी मोकळ सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. यावेळी सिटी क्लासेस पाटीलनगर सिडको गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. संदीप युनिव्हर्सिटीतील कॉलेजचे प्राचार्य पंकज धर्माधिकारी, दि युनिक अकॅडमीचे तुकाराम जाधव, नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. कमी विद्यार्थ्यांपासून सुरू केलेल्या सिटी क्लासेस पाटीलनगर सिडको अनेक विद्यार्थी देशपरदेशांमध्ये नोकरी, शिक्षण घेत आहेत. C A, doctor, engineer, hotel उद्योजक, व्यवसाय, शेतकरी अशा अनेक उच्च स्तरावर विद्यार्थ्यांनी सिटी क्लासेस पाटीलनगर सिडकोचे नाव पोच
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो का गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवा महेश्वरा, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञानाला नाव नसे, सत्य शिवाहून सुंदर ते. म्हणजे ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतंय, ते कमी होत नाही. आणि जे माझे जे काही गुरु असतील आज त्यांच्या मला जे सहवास लाभला त्याच्यामुळे आज मला पण काय मिळतोय, पुरस्कार मिळतोय. तर याचं श्रेय मी माझ्या प प्रथम गुरूंना देईन. आणि आज मी जी शंभर वर्ष सातत्यपूर्ण ज्यांनी पराकाष्ठा केलेली आहे, आज ज्या मी माझ्या क्लासेस ओपन केला आहे तर त्याचा सातत्यपूर्ण निकालाची आणि शंभर टक्के निकालाची हमी देणारा हा एकमेव क्लास सिटी क्लासेस. मी सिटी क्लासेसचे संचालक आहे. गेल्या वीस वर्षापासून सतत अध्यापनाचं काम करतोय. अखंड विद्यार्थी घडल्या गेलेले आणि अशीच धुरा पुढे चालावा. आणि माझं एकच ध्येय आहे, अपयशी यशाची पायरी असते, पण आपल्या सिटी क्लासेसचं ब्रीद वाक्य आहे, नियोजन हीच यशाची पहिली पायरी आहे. तर तेव्हा मी हे सर्व श्रेय हे पालक, विद्यार्थी आणि माझ्या घरचे बहीण भाऊ आणि मिसेस यांना देऊ शकतोय. तर याच्या बाबतीत मला जास्त सहकार्य केलं ते माझ्या बहिणीने केलेलं आहे आणि त्यांची आजपर्यंत साथ लाभलेली आहे आणि आईचे संस्कार माझे ते मी आजपर्यंत विसरू शकत नाही. तर याची सर्व दुरागी मी संपूर्ण श्रेय माझ्या घरच्यांना प्रथम देतो आणि नंतर मग बाकीच्या पालकांनी जो माझ्या विश्वास दाखवलेला तो असाच पुढे दाखवावा ही माझी एक अपेक्षा आहे.